हे हाय हॅलो नमस्ते जी, सत श्री अकाल. कसे आहात सर्वजण? आशा आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मस्त आणि मजेत असाल. मित्रांनो, दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी भारतातील तमाम बहुजन वर्गाकडून भारत बंदचं आंदोलन केलं गेलं. परंतु नक्की हे आंदोलन करून बहुजन वर्गाच्या कोणत्या मागण्या पूर्ण करण्याचा बहुजन वर्गाचा प्रयत्न सुरू आहे किंवा हे भारत बंदचं आंदोलन काय होतं आणि हे भारत बंदचं आंदोलन कुणी केलं, याच विषयावरती आज आपण थोडीशी चर्चा करूया. मित्रांनो, जेव्हा इंग्रजांनी भारतावरती राज्य केलं, त्यांची एकछत्री सत्ता संपूर्ण भारतभर प्रस्थापित केली, नियम अटी कायदे कानून इंग्रजांच्या मर्जीनुसार बनवले, तेव्हा ना या भारतातील लोकांवरती राज्य करण्यासाठी इंग्रजांनी एका नीतीचा अवलंब केला होता. त्या नीतीला डिवाइड अँड रूल असं म्हणतात, म्हणजे फोडा आणि राज्य करा. इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब करून भारतातील लोकांमध्येच आपापसामध्ये भांडण लावून दिलं. आपापसात भांडण लावल्यामुळे इंग्रजांना माहीत होतं भारतातील लोक एकजूट होणार नाहीत, एकत्र येणार नाहीत, त्यामुळे भारतातील लोक इंग्रजांना विरोध करणार नाहीत, भारतातील लोकांवरती राज्य करण्याचं आपलं स्वप्न पण पूर्ण होईल. त्यासाठी त्यांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला होता. मित्रांनो, ज्या फोडा आणि राज्य करा नीतीचा अवलंब इंग्रजांनी भारतावरती राज्य करण्यासाठी केला होता, त्याच फोडा आणि राज्य करा नीतीचा अवलंब भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष करत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमधील जास्तीत जास्त जे नेते पुढारी आहेत ना, ते RSSच्या विचारसरणीला मानणारे आहेत. आणि RSSची विचारसरणी अशी आहे, त्यांच्या विचारसरणीमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे आणि इतर जो बहुजन वर्ग आहे ना, तो त्यांच्या नजरेमध्ये अतिशय नीच आहे. आणि RSSच्या विचारसरणीला मानणाऱ्या लोकांना असं वाटतं बहुजन वर्गाने त्यांची गुलामी करावी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती करून संपूर्ण बहुजन वर्गाला स्वातंत्र्य अधिकार दिलेले आहेत. बहुजन वर्गाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम केलेलं आहे. परंतु RSSच्या लोकांना असं वाटतं बहुजन वर्गातील लोकांमध्येच भांडण लावायचं आणि त्यांच्यामध्ये भांडण लागलं ना, त्याचा फायदा आपण घ्यायचा, म्हणजे त्यांच्यावरती राज्य करायचं. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, मी एका रामोशी समाजातून येतो, म्हणजे मी एक बहुजन समाजातून येतो. आता मी VJA या कॅटेगरीमधून येतो. या कॅटेगरीला एक ठराविक असं आरक्षण दिलेलं आहे आणि या VJAमध्ये अजून पण काही जाती येतात, अजून पण काही समाज येतात. तर RSSच्या विचारसरणीला मानणाऱ्या भाजपसारख्या पक्षाचा प्रयत्न काय सुरू आहे, VJA या प्रवर्गामध्ये जेवढे पण समाज येतात त्यांच्या एकामेकामध्येच भांडण लावायचं. म्हणजे रामोशी समाजाला काय सांगायचं, बेरड समाजामुळे तुमचा विकास झाला नाही, आणि बेरड समाजाला काय सांगायचं, रामोशी समाजामुळे तुमचा विकास झाला नाही, असं सांगून रामोशी आणि बेरड यांच्यामध्ये भांडण लावायचं आणि त्यांचं आरक्षण काढून घ्यायचं. त्यामुळे काय होणार, जे दोन भाऊ होते, जे एकत्रित राहणारे समाज होते, ते ना आपापसामध्ये भांडत बसणार आणि ते ना एकमेकांचे दुश्मन बनणार. मी फक्त तुम्हाला उदाहरण देतोय, असं नाही पण एक उदाहरण देतोय. असंच प्लॅनिंग ना या भाजप सरकारचं सुरू आहे. बहुजन वर्गाला जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्या आरक्षणामध्येच ना ते आता भाग पाडत आहेत. आणि हा जो त्यांचा कायदा होता ना तो सुप्रीम कोर्टामध्ये पास करण्यासाठी पाठवला होता, परंतु आतापर्यंत तर पास झाला नाही. आता झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष 400 पार झाला असताना तर त्यांना हा त्यांचा कायदा पास करण्यासाठी जास्त वेळ लागला नसता. त्यामुळे बहुजन वर्गाला एक विचार करण्याची गरज आहे. जो पण पक्ष RSSच्या विचारसरणीवर चालतो त्या पक्षाला अजिबात मदत करायची नाही, अजिबात मतदान करायचं नाही. हां, आपल्या बहुजन वर्गातील काही नेते मंडळी पुढारी आहेत ते ना त्यांचे जाऊन तळवे चाटतायत. मी पण कित्येक साऱ्या आपल्या नेत्यांना मानत होतो, परंतु ना जेव्हा मी पाहिलं ते ज्यांनी आपल्यावरती अन्याय, अत्याचार, जुलूम, आपल्याला अधिकारापासून वंचित ठेवलं, 100-125 नाही तर हजारो वर्षापासून आपल्यातील मंडळी त्यांचेच जाऊन तळवे चाटतात, तर ना माझा जो त्यांच्याबद्दल एक आदर होता ना तो निघून गेला. त्यामुळे मी सांगतोय, आपल्या समाजातील असो किंवा कोणत्या पण बहुजन समाज वर्गातील असो, जो पण या RSSच्या विचारसरणीला मानतो ना त्याला विरोध करणं गरजेचं आहे.
2 लाख लाइक्स. शक्ल देखी है तूने हड्डी?
सत्ताधारी पक्ष करत आहे ना त्याला विरोध करण्यासाठी भारत बंद आंदोलन करण्यात येत आहे. 2-3 टक्केवाले 70-75% जागावरती कब्जा करून बसलेले आहेत. कोणत्या पण भागामध्ये जा, क्रीडा क्षेत्रामध्ये जा, न्यूज मीडियामध्ये जा किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये जा, हायकोर्टमध्ये वकिलाकडे जा, प्रत्येक क्षेत्रामध्ये 3-4 टक्केवाले लोकच ना 70-75% भागावरती कब्जा करून बसलेले आहेत. आणि ज्यांची लोकसंख्या 75% आहे ते मात्र 3 ते 4 टक्क्यावरती अटकून राहिलेले आहेत. तर याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. जातीगत जनगणना होणं गरजेचं आहे. ज्याची लोकसंख्या भारी उतनी उनकी हिस्सेदारी, जितनी जिनकी लोकसंख्या भारी उतनी उनकी हिस्सेदारी, हे वाक्य कायम लक्षात ठेवायला हवं. तर या भारत बंदच्या आंदोलनामध्ये बहुजन समाज पार्टी, चंद्रशेखर आझादची azad samaj party या पक्षांनी जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे. तर ना सॅल्यूट आहे त्यांना. जय मल्हार, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.
काम मेरा अद्भुत, बात पूरी मजबूत, काम मेरा जान पे लेना मेरा मत पूछ, हुड मेरा चंबल, होमी बने यमदूत, पास मेरी आत्मा काली मेरी करतूत, बन बेटा नास्तिक, 10वीं की घटना, महंगा पड़ा पत्थर से नजदीकी रखना।